न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अंतःकरणाने बसलेल्या सर्व माझ्या मातांना, भगिनींना आणि बांधवांना, या तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे थोर राजकारणी, दलित आदिवासी समाजाचे खऱ्या अर्थाने उद्धारकर्ते वंदनीय मधुकरराव पिचड यांच्याबद्दल किती बोलावं आणि काय बोलावं. माझ्या आयुष्याची सुरुवात मी यशस्वी झालो आणि कॉलेजला जायचा VC form आदरणीय पिचड साहेबांनी भाऊसाहेब मुंडे यांच्या सांगण्यावरून भरून दिला. तो क्षण माझ्या कॉलेजच्या पहिल्या पायरीचा, तेव्हापासून जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समिती अकोल्याचे सभापती, आमदार, महाराष्ट्राचे अनेक वेळा मंत्री, विरोधी पक्षनेते आणि शेवटचा हा त्यांचा कालखंड, याचा सर्व मी साक्षीदार आहे. त्यांच्या सुखाचाही साक्षीदार आहे, दुःखाचाही साक्षीदार आहे. मी जरी प्रशासनामध्ये होतो, जरी बाहेर होतो, परंतु तालुक्याचा सुपुत्र म्हणून, माझा नेता म्हणून, माझ्या तालुक्याचा नेता म्हणून आयुष्यभर मी संपर्कात होतो. खरं म्हणजे या माणसासारखा नेता होणे नाही. या माणसासारखे विचार, प्रचंड बुद्धिमत्ता असलेला हा माणूस, सतत समाजासाठी धडपड. आज अकोले तालुका दिसतो आहे. या अकोले तालुक्यातील प्रत्येक घराघरामध्ये या माणसाचा आशीर्वाद आहे. आज ही सारी भूमी हिरवीगार दिसते आहे, या माणसाच्या कारकिर्दीचा परिणाम आहे. प्रचंड गोष्टी आहेत, सांगायला वेळ नाही. खरं म्हणजे या माणसाचं जीवन आणि चरित्र प्रत्येकाच्या कुटुंबाच्या घराघरा मनामध्ये आहेच, असं ते होत राहो. खरं म्हणजे या कुटुंबाला हे दुःख सोसणं तसं खूप अवघड आणि जिकरीचं आहे. परमेश्वराला प्रार्थना करतो की या कुटुंबातील सर्व सदस्यांना, वैभव असेल, त्यांचे सगळे बंधू भगिनी, हे दुःख पेलण्याचं सामर्थ्य लाभो अशी प्रार्थना करतो. माझ्या लोकसभा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेच्या वतीनं, आमच्या उद्धव बाळासाहेब शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तमाम अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.